नमस्कार शेतकऱ्याच्या वाघांनो आणि वाघिणींनो. तर आज व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा आहे की भरपूर घरकुलं मंजूर झालेले आहेत. त्यात JCBने खड्डे केले आहेत काहींनी कॉलमसाठी, काहींनी मजुराकडून खड्डे बनवून घेतलेले आहे, 5 फुटाचे म्हणा, 6 फुटाचे म्हणा. आणि त्यामध्ये आता जोरानं पाऊस चालू आहे. पाऊस चालू असल्याने त्या गड्ड्यामध्ये, त्या डाबरामध्ये पाणी साचलेलं आहे. पाणी साचल्याने काय झालं आहे मित्रांनो, ते छोटं मुलं त्याच्यामध्ये बघताय, अरे किती खोल असणार आहे गड्डं, कोणी खणलंय, काय खणलंय. छोट्या मुलांच्या याच्यात खेळायला जाता, वरून असे समजा असे गड्डे बनवलेले, 6 गड्डे बनवलेले, त्याच्यावरून इकडून फिरता, इकडून खेळता, इकडून जाता, तिकडून जाता. पण त्याच गोंधळामध्ये मित्रांनो एक म्हणजे ते मुलगं डाबऱ्यामध्ये पडल्यानंतर त्याच्यात अर्ध पाणी असल्यानंतर तिथंच गटंगडी खाऊन मुलगा मेलेला आहे. अतिशय दुर्दैवी घटना आहे ही घडलेली आहे. मी गावाचं नाव किंवा सांगत नाही, पण तुम्ही काळजी घ्या, तुमच्या मुलांची काळजी घ्या. आणि एक सोलार प्लेटचा पण व्हिडिओ बनवला होता, वल्ल्या कपड्यांपासून नका, त्याला काही रिस्पॉन्स मिळाला नाही. पण रिस्पॉन्स मिळो ना मिळो, मी व्हिडिओ बनवत राहीन, कारण की तुम्ही फक्त कमेंट करा. कमेंट पण चांगलंच येते आपल्याला, आणि अजून पण कमेंट करत राहा, म्हणजे मला पण मोटिवेशनल चांगलं वाटतं. तर मित्रांनो सांगायचं एवढंच आहे की कॉलमचा गड्डा म्हणा, कोणता पण गड्डा म्हणा, तिकडे लहान मुलांना जाऊ देत नका जाऊ, कारण की गड्ड्यात पडल्यानंतर त्यांना पोहता येत नाही, काय येत नाही. त्यानंतर अतिशय दुर्दैवी घटना आहे, 2 मुलांची मृत्यू झालेला आहे. तर हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं मी काम करणार आहे. ओके, बाय बाय, भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये.